नमस्कार, मी Dr. Vedprakash Dongaonkar. महर्षी धोंडू केशव कर्वे यांनी विचार आणि श्रद्धा या संदर्भात खूप सुंदर असं त्यांचं निरीक्षण मांडलेलं आहे. त्यांचं ते निरीक्षण त्यांच्या माझ्या जीवनाचे तात्विक अधिष्ठान या लेखामध्ये आलेलं आहे. कर्वे काय म्हणतात की मनुष्याने विचारपूर्वक मत मांडलं पाहिजे आणि त्यानंतर श्रद्धायुक्त आचरण केलं पाहिजे. परंतु हे श्रद्धायुक्त आचरण कशाच्या संदर्भाने? विचारयुक्त मत मांडलेल्या बाबतीवर. म्हणजे पहिल्यांदा आपण विचारपूर्वक एखाद्या गोष्टीचं परीक्षण, निरीक्षण, मंथन करायचं आणि त्या संदर्भात आपलं एक मत बनवायचं आणि जे मत बनवलेलं आहे त्या मतावर श्रद्धा ठेवून त्यानुसार आचरण करायचं आहे. आता प्रश्न असा पडतो की हे जे आचरण आहे किंवा ज्या मतावर आपण श्रद्धा ठेवली आहे हे रूढ होईल का? कारण आपल्या समाजामध्ये परंपरेने अनेक विषय रूढ आहेत आणि मग या संदर्भात आपली ऑलरेडी एक श्रद्धा आहे. तर या संदर्भात कर्वेंचं असं मत आहे की ज्या प्रकारे परंपरेने चालत आलेल्या गोष्टींवर आपली श्रद्धा दृढ झाली आहे, तशीच आपण एखादा जर नवीन विचार मांडला, एखादं नवीन मत आपलं मांडलं तर त्यावर आपलं जे आचरण आहे त्या आचरणाकडे लोक पाहतील आणि त्या आधारावर आपण जे मत मांडलं आहे त्याच्यावर देखील भविष्यात श्रद्धा ठेवू शकतात. म्हणजे परंपरेने जशी श्रद्धा एखाद्या विषयाच्या संदर्भात दृढ झाली आहे तशीच श्रद्धा ही भविष्यात सुद्धा आज आपण वर्तना वर्तमानामध्ये जो विचार मांडत आहोत, विचारपूर्वक जे मत मांडत आहोत त्याच्यावर सुद्धा बसू शकते. आता प्रश्न असा आहे की अशा या श्रद्धेवर आपण जर विश्वास ठेवून वागत राहिलो तर त्याचा काय फायदा होतो? तर या संदर्भात सुद्धा कर्वेंनी खूप सुंदर असं मत मांडलेलं आहे. ते म्हणतात, श्रद्धायुक्त आचरणे आच श्रद्धायुक्त आचरणाने आपले आयुष्य घालविणाऱ्या माणसाला संसारातील दुःखे व अडचणी भेडसावीत नाहीत. त्याला मनाची शांती लाभते. मनाची शांती हीच जीवनाचे सर्वस्व आहे, हाच मोक्ष आहे. म्हणजे या निमित्ताने त्यांनी मोक्षाचीही व्याख्या केलेली आहे. म्हणजे मोक्ष जर मिळवायचा असेल तर कुठंतरी परलोकात वगैरे जावं लागतं, ही जी भाकड कल्पना केली जाते ही कल्पना त्यांनी अमान्य केलेली आहे. ते म्हणतात की आपण विचारपूर्वक मत मांडलं पाहिजे, त्या मतावर आपण श्रद्धा ठेवली पाहिजे, त्याला अनुसरून आचरण केलं पाहिजे. आपण काय बोलतो, आपण कसं वागतो ही खऱ्या अर्थानं आपली योग्यता आहे आणि अशा या योग्यतेच्या आधारावर जर श्रद्धा ठेवून इतर लोक आचरण करू लागले तर ती श्रद्धा भविष्यात रूढ होत जाते. आणि अशा विचारपूर्वक श्रद्धेच्या साहाय्याने आपण जर जीवन घालवलं तर तेच खऱ्या अर्थानं जीवनाचं सर्वस्व आहे, त्यातच जीवनाचं मोक्षप्राप्ती आहे. धन्यवाद.